टॅक्सी घराबाहेर थांबली होती. मी बाहेर पाहिले तर आरती टॅक्सीच्या बाहेर थांबलेली दिसली. घरातून कोणीतरी त्याला घ्यायला येईल, पण मुलगा आणि सून पूजा दोघेही घरात हजर होते, पण एकाने बाहेर येण्याची तसदी घेतली नाही. दरम्यान अजयने तिला विचारले, कोण असेल? असे म्हणत तिने दरवाजा उघडा सोडला आणि परत आपल्या कामाला निघून गेली. दरम्यान अजयनेही फारसे लक्ष दिले नाही आणि तो IPL पाहण्यात मग्न झाला. IPLसाठी त्याने आज सुट्टी घेतली होती. आरती काही वेळ बाहेर थांबली, पण टॅक्सी ड्रायव्हरला परत जायचे होते. तिने टॅक्सी ड्रायव्हरला सामान घराच्या दारात ठेवायला सांगितले आणि त्याला पैसे दिले. घरात आलेली आरती ती आधीच खूप अशक्त झाली होती. कसेतरी ती पुढे सरसावली आणि आत शिरली. दोघांनी बाजूला पाहिलं, पण दोघांनीही तिच्याकडे पाहण्याची तसदी घेतली नाही. दोघांची ही उदासीनता पाहून तिला रडावंसं वाटलं. कशीतरी ती तिच्या खोलीकडे जाऊ लागली तेव्हा पूजा म्हणाली, अरे तिथे कुठे तू जात आहेस? आता ती तुझी खोली नाही. तुझे सामान इथे आहे. ते इथे ठेवले आहे. क्षणभर ती तिथेच उभी राहून पाहत राहिली. मी काहीच बोलू शकलो नाही. माझ्या डोळ्यात फक्त अश्रू होते. पूजाने अजितचे हात हलकेच चिमटीत केले आणि आईला सांगण्यासाठी हातवारे केले. तेव्हा अजितने आईकडे बघितले आणि मोठ्या निष्काळजीपणाने म्हणाला, आता तुला मोठी खोली कशाला हवी आहे? एक महिन्यापूर्वी बाप होता, पण आता तो नाही आणि आता तुम्हाला नातवंड होणार आहे. आम्हाला एक मोठी खोली लागेल, म्हणून आम्ही तुमचे सामान स्टोअर रूममध्ये हलवले आहे. असो, मोठी खोली घराच्या प्रमुखाची आहे आणि नंतर वडिलांचे जाणे, मी घराचा प्रमुख आहे. आरतीकडून एकच गोष्ट बाहेर पडली तर अजित म्हणाला, नाही तर घरचा खर्च मी उचलेन का? मी प्रमुख होईन आणि आता सर्वांना माझी आज्ञा पाळावी लागेल. आता माझ्या डोळ्यातून अश्रू आले. दुकानाजवळच्या छोट्या खोलीकडे बघितल्यावर अजित म्हणाला, रिया तिची बहीण पूजाच्या बाळंतपणासाठी येत आहे. तिला कोणतीही अडचण येऊ नये म्हणून ती खोली तिच्यासाठी ठेवली आहे. पाहुणे अतिथींच्या खोलीत राहतात हे जाणून घ्या. उद्या एक मूल झाले काही कार्यक्रम आयोजित केला जाईल. कोणी पाहुणे आले तर मग त्यांच्यासाठी ठेवावे लागेल. म्हणूनच त्याने गेस्ट रूमला हात लावला नाही. पॅकेजबद्दलची चर्चा ऐकून जणू काही वाटले कोणीतरी आरतीचे पाय साखळदंडाने बांधले होते. पाय त्यांच्या दिशेने सरसरत नव्हते. कसेतरी मी एक पाऊल पुढे टाकले होते तेव्हा अजित म्हणाला, अहो आई, तुझे सामान घे आणि दार बंद कर आणि तुला काही खायचे प्यायचे असेल तर घे किचनमधून. आरती कसेतरी दारापाशी परत आली आणि तिचे सामान खोलीत ओढले. जेव्हा ती खोलीत आली तेव्हा तिने पाहिले की तिथे एक टेबल पसरलेले होते. तिच्या लग्नाच्या वेळचे एक जुने गोदरेज ठेवले होते आणि तिथे एक जुने टेबल होते, जे आरतीने अनेक वेळा विकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे पती अमोलजी यांनी विकू दिले नाही. कधी कामी येईल कुणास ठाऊक, पण हे टेबल फक्त त्यांच्याच उपयोगी पडेल हे मला माहीत नव्हते. डोळ्यात अश्रू आणून ती कॉटवर बसली. अगदी 2 महिन्यांपूर्वी सगळं ठीक होतं. फक्त अमोलमुळे मुलगा, सून, वडिलांची भीती. सेवा चांगली होती. घरात हशा आणि आनंदाचे वातावरण असायचे. एके दिवशी अमोलनी त्यांच्या मूळ गावी जाण्याचा आग्रह धरला, तेव्हा आरतीने हे सांगून नकार दिला की बहूचा सहावा महिना आहे, त्यामुळे तिला सोडून जाणे योग्य नाही. पण उच्चवर्णीयांच्या समजुतीने तो तिच्यासोबत गावी गेला, जिथे भावजय आणि वहिनी राहत होत्या. त्यांचा भावजय, वहिनी आणि सगळ्यांचे कुटुंब. तिथे गेल्यानंतर काही दिवसातच त्यांची तब्येत बिघडली आणि काही तासातच त्यांचा मृत्यू झाला. सगळं काही थांबलं होतं. त्यांचा अंत्यसंस्कारही त्यांच्या मूळ गावी झाला होता. कार्यक्रमानंतर 15 दिवसांनी आरती परत आली, पण आरतीच्या मेव्हण्याने तिथेच ठेवले. 1.5 महिन्यानंतर तिला तिची जागा सोडायची होती असं सांगून ती गावावरून परतली होती. तीही एकटीच. सगळं कुटुंब तिला स्टेशनवर सोडायला आलं होतं, पण इथे अजित तिला घ्यायला आला नव्हता. खूप महत्त्वाचं काम आहे असं सांगून मॅच बघत होता. इतकंच काय, तर इथं घरची सगळी व्यवस्थाच बदलून गेली होती. माझा मुलगा आणि सून इतक्या लवकर पाठ फिरवतील अशी अपेक्षा नव्हती त्यांना. सरळ स्टोअररूममध्ये. आरती हा सर्व विचार करत असताना अचानक बाहेरून आवाज आला. मी तिकडे गेलो तेव्हा मला दिसले की आरतीसाठी न उभ्या राहिलेल्या सुना बाहेर त्यांच्या पालकांचे स्वागत करत होते. आरतीला इतका वेळ घरात येऊन झाला की घरात कोणाकडून एक ग्लास पाणी मिळू शकले नाही, तर मुलांनी स्वतः स्वयंपाकघरात जाऊन सुनेच्या आई वडिलांसाठी पाणी तयार केले. इतक्या लोकांमध्ये आरतीला एकटे वाटले. ती आली. परत रूमवर जाऊन 2 तास त्याच खोलीत बसून राहिली, पण नाश्ता किंवा काही खाल्ले नाही. 2 तासांनी पूजाचे आई वडील परत गेले असे वाटले. कदाचित ते तिच्या बहिणीला आणि आईला सोडायला आले असावेत, कारण दोघेही त्यांचे आवाज घरात उपस्थित होता आणि बाहेरून येत होता. आता आरतीला भूक लागली होती. शेवटी ती स्वतःच उठली आणि किचनमध्ये खायला काही नव्हते. जेवणसुद्धा बाहेरून आणले होते. ती खोटी भांडी हे सर्व सांगत होते. पूजा किचनमध्ये आली. काय शोधतेय बघ, काहीच अन्न उरले नाही. मला आठवतही नाही की मला तुमच्यासाठी अन्न ठेवायचे होते. आता कृपया दूध आणि बिस्किट खा. तुम्ही स्वतःसाठी काही तयार केले आहे का? माझ्यात हिंमत नाही. आरतीची अन्न शिजवण्याची हिंमत नव्हती. 1.5 महिन्यापूर्वी दुःख दूर झाले नव्हते, तरीही माझ्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू अधिक धीर देतो. शिवाय ते त्यांचे पती होते. वरती ट्रेनचा प्रवास कंटाळवाणा वाटत होता. हिंमत लागते. कुठे गेली? ती स्वतःसाठी पाण्याचा ग्लास घेऊन परत रूमवर आली. थोडा वेळ बसून ती अश्रू ढाळत राहिली. मग तिथून निघताना तिची बहीण आठवली.
सासऱ्याने तिच्यासाठी जेवणाचे पॅक केले होते. त्यापैकी तिने फक्त दोनच रोट्या खाल्ल्या होत्या. तिने पिशवीतून त्या काढल्या आणि पाहिल्या. त्यामुळे भाजी खराब झाली होती, पण रोट्या सुरक्षित होत्या. मी पोट भरले. उरलेल्या रोट्या आणि खाटेवर ठेवून झोपले. कितीतरी वेळ ती नाणेफेक करत राहिली. शेवटी रात्री उशिरा डोळ्यात अश्रू आणून तिची खरडपट्टी काढली गेली. त्यामुळे सकाळी उशिरा उठून सगळ्यांना हसताना पाहून चहा नाश्ता, गरमागरम पोहे आणि जिलेबी दिसली सगळ्यांच्या ताटात. आरतीला पाहताच सगळे गप्प झाले. अजित म्हणाला, आई, तू माझ्या खोलीत बसली आहे. आता मी खोलीत नाश्ता करतो. त्यांचे बोलणे ऐकून आरती परत त्यांच्या खोलीत गेले. थोड्या वेळाने त्यांनी खोलीत चहा नाश्ता घेतला. मी आलो आणि बघितले. म्हणाले, नाश्ता करा आणि देवासाठी शक्य तितके खोलीत थांबा. अजितकडे आश्चर्याने पाहू लागले. तिच्या प्रश्नांची जाणीव करून अजित म्हणाला, आई बघ, मला माहीत आहे की तुला वडिलांच्या जाण्याने खूप दुःख झाले आहे. पण काय करणार, ते म्हातारे झाले होते म्हणूनच ते निघून गेले. पण आता पुन्हा पुन्हा उदास चेहऱ्याने त्यांच्यासमोर आलात तर जन्मलेल्या मुलावर विपरीत परिणाम होईल. म्हणून मी आता आत राहा म्हणत आहे. आणि तरीही सर्वजण म्हणतात की अजित अचानक थांबला आणि एका विधवेचे बोलणे ऐकून परत निघून गेला. अजितचे बोलणे ऐकून आरती पूर्णपणे आश्चर्यचकित झाली. आता त्यांचे मन जोरात रडत होते. त्याला समजत नव्हते की आपल्या मुलाचे हृदय आहे की दगड आहे. तो आपल्या आईबद्दल असा विचार कसा करू शकतो? त्यांची आई विधवा होती. त्यामुळे त्याला त्याची सावली त्याच्या पत्नीवर आणि भावी मुलावर जाणवली. फक्त 2 दिवसातच त्याने मला इतकं दाखवून दिलं, त्यामुळे माझं आयुष्य नरक होईल असा विचार केल्यावर एक आरती जिच्यासोबत मी चहा नाश्ता करत नाही, नाहीतर तिला अश्रू अनावर झाले. ती खूप मोठमोठ्याने रडत होती, पण तिला कोणीही रोखू शकले नाही. त्यांच्यासाठी <clears throat> खोलीत कोणीच आले नाही. शेवटी बराच वेळ रडून ती स्वतःच थकली आणि गप्प झाली. शेवटी बराच वेळ गप्प राहिल्यावर आरती एका निर्णयावर पोहोचली. रात्री अजित ऑफिसमधून घरी परतला तेव्हा सगळे बाहेरच्या खोलीत बसून हसत मस्करी करत होते. तेवढ्यात आरती त्या खोलीत आली आणि ती तिथेच सोफ्यावर बसली. ती येताच सगळे गप्प झाले. अजित आत शिरला आणि आरतीकडे पाहिलं. जणू ते म्हणत असतील की सकाळी पोलीस स्टेशनला समजावलं, मग इथे का आलोय? पण आरती शांतपणे अजितकडे बघत होती. अजितला बोलायचं होतं, आईने सकाळी तुला पोलीस स्टेशनबद्दल समजावले, मग तू बाहेर का आलीस आणि म्हणाली की पोलीस स्टेशनची सध्याची स्थिती माझ्या मुलासाठी चांगली नाही. अमोल तिच्याकडे हसले आणि म्हणाले, हो याद है, तू म्हणाले होते की ते आहे. माझ्या सहप्रवाशाच्या मुलासाठी बरे नाही, कारण मी विधवा झालो आहे. बेटा, जेव्हा माझी सावली तुझ्या बायकोवर आणि मुलावर चांगली नाही तेव्हा तुझ्या बायकोला इथून घेऊन दुसरीकडे जा. आरतीचे ऐकून अजितला राग आला. घर सोडा. आता मी घराचा प्रमुख आहे आणि तुम्ही माझ्याशी असे बोला. मुख्य मी करू शकत नाही. मी तुम्हाला सांगते की हे घर माझ्या नावावर आहे. या आनंदात तू तयार झाला. मग ती म्हणाली, आता घराचा सर्व खर्च तो उचलतो. पीठ डाळीसाठी पैसे कमवणं तुझ्या हातात नाही. आता उभी आहेस. आरती ती म्हणाली, ठीक आहे, त्याची काळजी आहे. तुझ्या नवऱ्याकडून पैसे घेऊ नकोस. तुझ्या नवऱ्याकडून माझ्याकडे पीठ डाळही नव्हती. माझा नवरा होता तोपर्यंत त्याने घरखर्च भागवला होता. तो मेला तेव्हा मी गावात होते आणि जेव्हापासून इथे आले तेव्हापासून मी तुमच्या घरचे काही केले नाही. मग मला पीठ आणि डाळीची धमकी देऊ नका. मी स्वतः माझ्या पीठ आणि डाळीची व्यवस्था करीन आणि तुम्ही लोक तुमची इतर व्यवस्था. आरतीची स्पष्ट वृत्ती पाहून आता तिची आईसुद्धा म्हणाली, अहो आता तुम्ही मुलांचे प्रकरण मनावर घेत आहात. ती मुले आहेत. इनबाई यांना माफ करा. ही मुले नाहीत, त्यांचे पालक होणार आहेत. मुलं आणि त्यावेळी तू का नाही बोललास जेव्हा तू माझ्याशी असे वागत होतास? तरीही तू कालपासून घरी आहेस. मला काही ऐकायचे नाही. तुझ्या मुलीला आणि जावयाला सांगा त्यांची व्यवस्था दुसरीकडे करा. तरीही मी त्यांना या घरात राहू देणार नाही. आरतीने इनबाईसमोर हात जोडून विनंती केली. सर्वांच्या समजुतीनंतर अमोल झुकायला तयार नव्हते. बऱ्याच दिवसांनी त्यांची आई पूजाला तिच्या आई वडिलांच्या घरी घेऊन जाईल आणि तिथं त्यांची प्रसूती करून घेईल असे ठरले. त्या दरम्यान अजित घराची व्यवस्था करतील आणि जर तो व्यवस्था करू शकला नाही तर तोपर्यंत मला भाडे द्यावे लागेल. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.